नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा नेमका कसा मिळणार आहे, शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे का पाठ फिरवलेली आहे आणि शासनाला वाटत असेल की खरंच शेतकरी लय खतरनाक आहेत, कारण गेल्या दोन वर्षात एक रुपयात पीक विमा योजना होती तर इतके भरायला गर्दी करीत होते, म्हणजे सगळ्यात जास्त पीक विमा भरणारे शेतकरी होते. स्वतःच्या जमिनीवर तर भरतच होते पण शासनाच्या सुद्धा जमिनीवर भरत होते. याची सगळी माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमधून घ्यायची की आता या वर्षी नेमकी शासनाच्या या पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ का फिरवलेली. आता मित्रांनो, खरंच शेतकऱ्यांनी पीक विमा भरायलाच पाहिजे असं शासनाला सुद्धा वाटत असेल. आता त्याचं कारण तसं आहे, कारण पीक विम्याच्या माध्यमातून यावर्षी दोन टक्के रक्कम सुद्धा आपल्याला भरावं लागणार आहे. आता शासनाला वाटत असेल की खरंच खतरनाक आहेत, लय शेतकरी कडू आहेत की एक रुपयात पीक विमा योजना होती तर इतके भरत होते की भयानक भरत होते आणि आता एक रुपयात पीक विमा योजना बंद केली म्हणून आता यावर्षी भरणत का काय असा सुद्धा प्रश्न शासनाला पडला असेल, त्या पीक विमा कंपन्यालाही पडला असेल. मात्र मित्रांनो, एक रुपयातली पीक विमा योजना बंद केली म्हणून शेतकरी भरत नाहीत का अनेक दुसरे काही कारण आहेत, हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपली माहिती आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि त्यानंतर हाईप करायला विसरू नका. तर आता शेतकरी मित्रांनो, मागच्या दोन वर्षात एक रुपयात पीक विमा योजना होती, शेतकरीही पीक विमा भरायला सरळ पुढे जात होते आणि भरत होते आणि त्याच्याही अगोदर दोन टक्के रक्कम होती तेव्हाही तेवढ्याच प्रमाणात शेतकरी भरायचे, मात्र एक रुपयात थोडं प्रमाण वाढलं होतं. आता शासनाला वाटलं की हे शेतकरी एक रुपयात पीक विमा योजना आहे म्हणून स्वतःच्या जमिनीवर भरायले आणि पुन्हा सरकारच्याही जमिनीवर भरायले, मात्र ज्या सरकारच्या जमिनीवर पीक विमा खरंच हे शेतकऱ्यांनी भरलेत का हा संशोधनाचा प्रश्न आहे आणि तो सरकारनं पाहावा की खरंच हे शेतकरी होते का दुसरेच कोणी होते ते सरकारनं बघावं. मात्र शेतकऱ्यांनी या एक रुपयातली पीक विमा योजना बंद केल्यामुळे पाठ फिरवली का त्याचं दुसरे काही कारण आहेत. आता सरकारला वाटत असेल की एक रुपयात होती म्हणून भरत होते, मात्र याचं खरं कारण मित्रांनो आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. आता एक लक्षात घ्या, सध्या जे परिपत्रक फिरायले त्यामध्ये सांगितले जाते शेतकऱ्यांचे जे काही पीक पेरलेलं असेल त्याला पिकाला संरक्षण घेण्यासाठी नैसर्गिक आपत्ती किंवा कीड रोग किंवा जे काही अतिवृष्टी नै जे नुकसान झालंय याच्यापासून पीक संरक्षित करावं असं सगळ्या गोष्टी त्या परिपत्रकामध्ये दिल्यात आणि शेतकऱ्यांनी पीक विमा भरावा. मात्र यावर्षी शेतकऱ्यांना त्या पीक विम्यासंदर्भात दोन टक्के रक्कम भरावी लागणार आहे. आता ह्या दोन टक्के रकमेला काय शेतकरी घाबरत नाहीत, कारण याच्या या एक रुपयाच्या अगोदर सुद्धा शेतकरी पीक विमा याच प्रमाणात भरत होते. मात्र हे कमी होण्याचं कारण काय, तर शेतकरी मित्रांनो, जे काही ट्रिगर होते, आता मला एक सांगा, आता यावर्षी काही काही भागामध्ये अतिवृष्टी झालेली, आता अतिवृष्टी झाली म्हणल्यावर आता या शेतकऱ्यांनी नेमकी तक्रार करायची कोणाकडे? पीक विम्याच्या योजनेच्या माध्यमातून, क्रॉप इन्शुरन्सच्या ॲपच्या माध्यमातून त्या पीक विमा कंपनीकडे करायची का कुठं करायची? कारण पीक कापणी आधारित जे काही उंबरठा उत्पादन आहे त्याच्यावर आपल्याला पीक विमा मिळणार आहे. मग आता तक्रार करणार कशी? आता महत्त्वाचा मुद्दा, प्रतिकूल हंगाम परिस्थिती, म्हणजे एखाद्या वेळेस शेतकऱ्यांनी पेरणी केली आणि पाऊसच नाही पडला, एकवीस दिवसाचा खंड पडला तर शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता. किंवा शेतकऱ्याची पेरणी झाली नाही आणि नुकसान झाले, समजा पेरणी झाली नाही आणि त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याला पेरणी करता आली नाही, तर त्या हंगामामध्ये सुद्धा शेतकऱ्याला पीक विम्याचं कवच मिळत होतं. मात्र ते आता यावर्षी मिळणार नाही, म्हणजे ह्या ट्रिगर कटला. आता त्याच्यानंतर दुसरा आहे, शेतकऱ्यांनी पेरणी केली, चांगला पाऊस पडला, पिकं उगवली, चांगली पिकं आलेली आहेत, फवारण्या बिवारण्या सगळं खतं बितं घालून झालेलं आहे आणि अचानक अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये त्या शेतकऱ्याचे पिकं वाहून गेले किंवा लय पाऊस पडला म्हणून चिभडे किंवा जे वघळीला असते तर उतरत्या जमिनी तिथले ते जमिनी सगटच वाहून गेले, म्हणजे जमिनीतली मातीही वाहून गेली, तरी यावर्षी नुकसान भरपाई मिळेल का? आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय याच्यावर तुम्ही कमेंट करा, म्हणजे मला सुद्धा लक्षात येईल, कारण शेतकऱ्यांच्या लक्षात येणं हे गरजेचं आहे. कारण आता यावर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलाय, ज्यांनी नाही भरलाय त्यांनी सुद्धा कमेंट करा की पीक विमा येऊ शकतो का आणि तुम्ही पीक विमा भरलाय का. आता दुसरं जे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी झाली आणि त्याच्यात नुकसान झालं तर पीक विमा मिळेल का? किंवा एखाद्या शेतकऱ्यानं पहिल्या वेळेस पाऊसच नाही पडला, पेरणी केली, पेरणी केल्याच्या नंतर त्याचं पीक पाऊस न पडल्यामुळे वायाला गेलं किंवा लय अतिवृष्टी झाली आणि पहिलं पीक वाहून गेलं म्हणून त्यानं पुन्हा डबल पेरणी केली, तर पहिल्या पेरणीचं जे नुकसान झाले ते मिळणार आहे का, हे लक्षात घ्या. आता त्यामुळे ह्या ट्रिगरमध्ये सुद्धा काही मिळणार नाही. बरं झालं, आपण पेरणी केली, चांगलं फवारलं, बऱ्यापैकी पाऊस पडला, खतं घातले, चांगलं पीक आलं, जोमात पीक आलं, नंबर एक मस्त, अतिवृष्टी नाही झाली, काहीच नाही झालं आणि नेमकं आपण आता पीक काढणी करणार आहोत किंवा पीक आपलं समजा आता सोयाबीन आहे, पीक कापलंय, वावरात आथरून टाकलंय, मूग आहे काढलाय ठुलाय, वावरात पडलेला आहे आणि अशा वेळेस जर शेतकऱ्याच्या त्या पिकाचं नुकसान झालं, म्हणजे अतिवृष्टी झाली, ते काढलेलं पीक वाहून गेलं किंवा तिथंच भिजलं आणि त्या शेंगामध्येच त्याला कोंब फुटले, तर त्यावेळेस नुकसान भरपाई मिळणार आहे का? कारण काढणी पश्चात नुकसान भरपाई ती त्या माध्यमातून जे म्हणजे पीक पडलेलं त्या माध्यमातून मिळायला पाहिजे. आता त्यावेळेस समजा एखाद्या उंबरठा उत्पादनावर हे आपल्याला पीक विमा मिळणार आहे. मग आता पीक काढून टाकलेले, आता हे उंबरठा उत्पादन काढणारे जे काही पीक कापणी प्रयोग करणारे आहेत, हे आता जिथं जमिनीत म्हणजे याच्या गाड्या जात नाहीत, जिथं असं वढ्याच्या जवळची जमीन आहे किंवा वगळी आहेत, अशा ठिकाणी पीक कापणी प्रयोग करते का?
तर मला तर वाटतं नाही. ते चांगली रोडच्या कडीची जमीन, तिथं त्याची गाडी उभी राहील, तिथं त्याला मस्त बसता येईल, उठता येईल, अशा सगळ्या व्यवस्थित सुविधा पाहून हे काय दोन दोन चार चार किलोमीटर पायी पायी जाऊन पीक कापणी प्रयोग करणार नाहीत असं मला तरी वाटतंय. मग हे पीक कापणी प्रयोग करणार, यायचा पीक कापणी प्रयोग अगोदरच म्हणजे जवळपास आता एखाद्या मंडळात पंधरा वीस गावं असतात, मग हे बारा पीक कापणी प्रयोग करत असतात. मग आता त्या बारा शेतकऱ्यांचं जर नुकसानच झालेलं नाही आणि त्यांचं पीक लवकर आलेलं आहे आणि त्यांचा पीक कापणी प्रयोग झाला आणि त्यानंतर काही शेतकऱ्यांचं स्वतःच्या शेतात पीक काढून टाकलेलं आहे आणि पीक कापणी प्रयोग झाला, तिथं चांगलं उत्पादन आलं आणि एखाद्याचं काढून टाकलेलं आहे तिथं जर नुकसान झालं, समजा काढणी पश्चात वाहून गेलं किंवा पाऊस लय पडला आणि तिथं कोंबवले त्या शेंगातूनच सगळे कोंब बाहेर आले, तर त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळणार का? तर नाही मिळणार. म्हणजे हे बी संपला. आता राहिला पीक कापणी प्रयोग. आता या पीक कापणी प्रयोगावर आपल्याला मिळणार म्हणजे याच्यात उंबरठा उत्पादनात घट आली, सात वर्षांपैकी पाच वर्षातलं जास्तीत जास्त जे काही उत्पन्न आहे ते गृहीत धरून आणि उंबरठा उत्पादन त्या वर्षीचं, याच्यात जर घट आली तरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो. मग मला एक सांगा शेतकरी मित्रांनो, याने किती बी परिपत्रक वाटले किंवा व्हॉट्सअपवर टाकले किंवा फेसबुकवर टाकले किंवा किती प्रचार केला तर या गोष्टी सर्व शेतकऱ्याच्या लक्षात येतात. म्हणून शेतकऱ्यांनी या पीक विम्याकडे पाठ फिरवलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या उंबरठा उत्पादनामध्ये जर घट आली तरच शेतकऱ्यांना या वर्षीचा पीक विमा मिळू शकतो, नसता मिळणार नाही. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटते नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला वाटतंय का पीक विमा मिळू शकतो का नाही मिळणार ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.